नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आताचा सगळ्यात मोठा धडाकेबाज निर्णय शरदचंद्रजी पवार यांनी जाहीरनामा जाहीर करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी 5 ठळक मोठ्या घोषणा या जाहीर केलेल्या आहेत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. योग्य हमी भाव, शेतमालाला रास्त आणि किफायतशीर भाव मिळावा यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीनुसार किमान आधारभूत किमतीची कायदेशीर हमी देणार. शेतकऱ्यांसाठी एक आयोग स्थापन करून त्याद्वारे कर्जमाफी, शेतमालाचे आयात निर्यात धोरण व कायदे तसेच कृषी धोरणासाठीच्या शिफारशी यातील समस्याचे निराकरण करणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. कृषी उत्पादनाच्या विक्रीसाठी अनेक पर्याय उपलब्ध करून देणार. उदाहरण APMSP, शेतकरी उत्पादक संस्था किंवा वैयक्तिक प्रगतशील शेतकऱ्यांकडे चालवण्यात येणारे ऑनलाईन मार्केट, आठवडा बाजार किंवा किरकोळ बाजार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतमालाचे ठोस आयात निर्यात धोरण तयार करण्याकरता सरकारकडे पाठपुरावा करणार असल्याचं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांच्या हिताचे कायदे किंवा धोरणे आखताना त्यांच्याशी सल्लामसलत करणार असल्याचं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तर त्यांनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांसाठी म्हटलं की शेतकरी हे आपला अन्नदाता असून आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा देखील आहे. शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळत नाही आणि चुकीच्या धोरणाचा आणि नैसर्गिक आपत्तीचा फटकाही त्यांना बसतो. त्यांच्याकडे तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. शेतकऱ्यांची उत्पादकता, शाश्वतता आणि नफा सुधारण्याच्या उद्देशाने कृषी सुधारणांची अंमलबजावणी करण्यास वचन आम्ही देत असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. शेतकऱ्यांसाठी कल्याणकारी योजना. क्रेडिट सुविधेच्या माध्यमातून लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी बिनव्याजी कर्ज, सुलभ आणि परवडणाऱ्या कर्ज सुविधा उपलब्ध करणार असल्याचं म्हटलं आहे. पीक विमा, नैसर्गिक आपत्ती, कीड आणि पीक निलामी यामुळे होणाऱ्या नुकसानीपासून त्यांचे संरक्षण करण्यासाठी सर्वसमावेश पीक विमा संरक्षणाची हमी देणार असल्याचं सुद्धा म्हटलं आहे. तर ग्रामीण पायाभूत सुविधेचा विकास, सिंचन, जलस्रोत, अंतर्गत रस्ते, साठवण सुविधा, कार्यक्षम वाहतूक आणि बाजारपेठ याकडे लक्ष देणार. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या विधवा पत्नी आणि मुलांना विशेष सहाय्याबाबत विचार करणार. उपजीविकेच्या संधीसाठी या ठिकाणी विशेष प्राधान्य दिलं जाणार असं सांगण्यात आलेलं आहे.
आता 3 नंबरची अपडेट पाहूया. नवोपक्रम शाश्वत शेती आणि तंत्रज्ञानाचा वापर. हवामान बदलामुळे पावसाची तीव्रता आणि वातावरणीय बदल झाले आहेत. त्यामुळे कृषी हवामान CRA तंत्र समजून घेणे आणि त्याचे पालन करणे महत्त्वाचे आहे. कृषी तंत्रज्ञान, ग्रीन हाऊससाठी हवामान नियंत्रण प्रणाली, शाश्वत शेती पद्धतींना चालना देण्यासाठी आणि कृषी विज्ञान केंद्राद्वारे आधुनिक शेती तंत्रांसाठी प्रशिक्षण आणि समर्थन देणार. पीक पद्धती, अभ्यासपूर्व शेती, आंतरपीक आणि कृषी वनीकरण, अपारंपरिक पिकांची लागवड, दुष्काळी परिस्थिती इत्यादी समजून घेण्यासाठी अनुकूल उपायाचा अभ्यास आणि अवलंब करण्याचं धोरणसुद्धा या ठिकाणी आखलं जाणार असल्याचं म्हटलेलं आहे. आता 4 नंबरची अपडेट पाहूया. सिंचन पाणी व्यवस्थापन, आधुनिक शेतीतंत्र. शेतीसाठी पाण्याची उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी आधुनिक सिंचन पायाभूत सुविधा आणि जलसंधारणमध्ये गुंतवणूक करण्यासाठी पाठपुरावा करणार. तसेच भूजल पुनर्वसनासाठी तंत्राचा अवलंब करणार. पावसाचे पाणी साठवण्यासाठी तलाव, बंधारे, शेततळे बांधणार. सिंचनासाठी सौरपंप बसवणार. हायड्रोपॉनिक्स, ॲक्वापॉनिक्स, पर्माकल्चर, ॲग्रीफॉरेस्ट्री, एकात्मिक कीड व्यवस्थापन पद्धती यासाठी प्रणाली विकसित करण्याचा प्रयत्न करणार. फळबाग, मत्स्यपालन, रेशीम शेती, कंपोस्टिंग, कृषी कचरा यासारख्या उत्पादनांना प्रोत्साहन देणे आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे अशा उपाययोजनांसाठी अनुदान देणार असल्याचं सुद्धा स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. आता सगळ्यात शेवटची आणि 5 नंबरची अपडेट पाहूया. 5 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर या ठिकाणी सांगण्यात आलं आहे की ग्रामीण विकास, शेतजमिनीकडे जाणाऱ्या अंतर्गत रस्त्याचा विकास करणार असल्याचं सुद्धा म्हटलं आहे. राष्ट्रीय पेयजल अभियानाच्या अंमलबजावणीला गती देणार. या ठिकाणी पाणी दूषित होणे थांबवणार. प्रदूषणाचे स्रोत व कारणे, आरोग्य व पर्यावरणावर होणारे परिणाम यामुळे अभ्यास करून दूषित पाण्याच्या समस्या दूर करणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शरदचंद्रजी पवार गटाने जाहीरनामा हा जाहीर करण्यात आलेला आहे. तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा कसा वाटला. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.